सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाची बैठक होऊन एकत्रितपणे निवडणूक लढण्याची घोषणा करण्यात आली. पण राष्ट्रवादी अजित पवार गटाला या बैठकीला आमंत्रण नसल्यामुळं राष्ट्रवादी स्वबळावर लढणार की महायुती म्हणून लढणार यासाठी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये जो निर्णय होईल, जिल्हाप्रमुख सुहास जांभळे यांनी सांगितलं की वरिष्ठ नेते जे सांगतील त्या पद्धतीनं आम्ही काम करू. जर महायुती म्हणून लढायला सांगितलं तर महायुती म्हणून लढू, अन्यथा स्वबळावर लढू. जो पक्षाचा आदेश असेल तो आम्हाला शेवटचा असेल. त्या पद्धतीनं येणारी इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक लढवायला आम्ही तयार आहोत. कालचा जो प्रकार घडलाय तो आम्हाला मान्य नाही, त्यामुळं कालच्या बैठकीत आम्हाला आमंत्रण नव्हतं असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं.
निमंत्रित नव्हतं, तुमच्यातले काही कार्यकर्ते गेले आणि महायुतीची बैठक झाली, महायुती म्हणून लढू असं सांगितलं.
नाही, कोण गेलं होतं का नाही या संदर्भात मला काय माहिती मिळालेली नाही, पण तो जो काही गैरसमज आहे तो आम्ही त्यावेळी चर्चा करून आम्ही दूर करू.
काय सांगाल, उद्या तुमची मुश्रीफ साहेबांबरोबर बैठक आहे, किती जागांची मागणी आहे, काय आहे, कसं होतं?
आमच्या ज्या काही जागांची मागणी आहे ती वरिष्ठांच्याकडे आम्ही सगळं तिथं दिलेलं आहे. त्यावेळी महा तिथं जे ज्या काही चर्चा होणार त्या संदर्भात मग जो काही निर्णय तिथं मुश्रीफ साहेब घेतील तो त्यावेळी आम्ही तुम्हाला कळवू.
काल जी बैठक झाली त्यामध्ये तुम्हाला निमंत्रित नव्हतं, त्यामुळे कुठेतरी बातम्या आल्या की बाबा महायुतीची महायुती म्हणून लढणार, पण
सोशल मीडियावर मी काही बातम्या बघितल्या की महायुती इचलकरंजीच्या संदर्भात महायुती झालेली आहे, पण तसं काल काही घडलेलं नव्हतं. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील मी स्वतः जिल्हा अध्यक्ष आहे, तर इथं आमच्या स आमच्या पार्टीतलं तिथं कोण होतं कोण नव्हतं शक्यतो, पण त्यांनी तसं बोलले, तो काही जो काही गैरसमज झाला आहे, पण त्याबद्दल आम्ही नाखुश आहोत. हां, जर महायुतीमध्ये आपण काम करत असताना सर्वांना समाविष्ट घेऊन जर काही गो घडत असेल तर ती गोष्ट आम्ही स्वीकारू, पण आम्हाला डावलून जर काय गोष्ट घडत असेल तर आम्ही कधीच स्वीकारणार नाही ते.
उद्या बैठकीमध्ये जर मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की बाबा आपल्याला महायुती म्हणून लढायचं आहे आणि समाधानकारक जर जागा तुम्हाला जर नाही मिळाल्या तर मग काय करणार?
नाही, मुश्रीफ साहेब जो काय निर्णय घेतील तो पार्टीच्या दृष्टिकोनातून योग्यच असणार आहे. जो काय आम्हाला समाधान होईल असाच मुश्रीफ साहेब त्यावेळी निर्णय घेतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
जर स्वबळाचा नारा दिला, राष्ट्रवादी सेपरेट लढायचा तर?
जसं मुश्रीफ साहेब सांगतील, स्वबळावर जर सांगितलं तर आम्ही स्वबळावर लढू.